नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समकालीन भारत व शिक्षण या पेपरांतर्गत भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संदर्भात माहिती घेणार आहोत. भारतीय संविधानात येथील जनतेच्या आशा, आकांक्षा, आदर्श व त्यांची मूल्ये यांचे प्रतिबिंब पडलेले दिसून येते. ही राज्यघटना धर्मनिरपेक्ष तत्वावर आधारलेली आहे. स्वतंत्र भारताची एक स्वतंत्र राज्यघटना आहे. आपल्या अपेक्षेप्रमाणे या राज्यघटनेचा वापर आपण करू शकतो. प्रसंगी व गरजेनुसार त्यात दुरुस्तीही करता येते. या दुरुस्तीला घटना दुरुस्ती असे म्हणतात. त्यामुळे अपेक्षित समाज घडविणे सुकर होऊ शकते. यासाठी शिक्षणाची मदत घ्यावी लागते. भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेत, ज्यास आपण प्रिअँबल असं म्हणतो, मूलभूत तत्वांचा उल्लेख आढळतो. राज्यघटना हा एक महत्त्वपूर्ण दस्तऐवज असल्याने त्याची माहिती विद्यार्थ्यांना असणे गरजेचे आहे. राज्यघटनेच्या प्रास्ताविकेमध्ये भारतीय समाजाची मूलभूत तत्त्वे संक्षिप्त रूपाने स्पष्ट करण्यात आली आहेत. यात 1976 रोजी 42वी घटना दुरुस्ती करून त्यात समाजवादी व धर्मनिरपेक्ष या दोन शब्दांचा समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण झाले. त्यामुळे ही प्रास्ताविका भारतीय राज्यघटनेची ध्येये आणि उद्दिष्टे सांगणारी आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय राज्यघटनेच्या या प्रास्ताविकेतच लोकशाहीचे स्वरूप अधिक प्रतिबिंबित झालेले दिसून येते. राज्यघटनेच्या मसुदा समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना तयार करण्याचे कामकाज सुरू केले. ही राज्यघटना 26 जानेवारी 1950पासून भारताची राज्यघटना म्हणून अस्तित्वात आली. राज्यघटनेत प्रास्ताविकाशिवाय एक परिशिष्ट, 10 अनुसूची व 395 कलमे समाविष्ट होती. भारतीय राज्यघटनेमध्ये शिक्षणाशी संबंधित विविध तरतुदी सांगितलेल्या आहेत. कलम 28.
या कलमान्वये असे नमूद करण्यात आले आहे की राज्य शासनाने चालविलेल्या अथवा राज्य शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या कोणत्याही शिक्षण संस्थेत धार्मिक शिक्षण देण्यावर मनाई करण्यात आली आहे. यानंतर कलम 45, मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद. या कलमान्वये भारतीय राज्यघटना लागू झाल्यापासून 10 वर्षाच्या कालावधीत बालकांना त्यांच्या वयाची 14 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करण्याची तरतूद राज्य शासन करेल. यानंतरचं कलम आहे कलम 14. यामध्ये समानतेची सोय केलेली आहे. या कलमान्वये कायद्याच्या दृष्टीने सर्व नागरिक समान ठरविण्यात आले आहेत. त्यांच्यामध्ये कसलाच भेदभाव करण्यात येणार नाही. कलम 15, भेदभाव न करणे. कोणत्याही नागरिकास त्याच्या धर्म, वंश, जात, लिंग अथवा सार्वजनिक स्थळाचा वापर करण्यास भेदभाव केला जाणार नाही. त्याचप्रमाणे शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीकरिता किंवा अनुसूचित जाती व जमाती यांच्यासाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. यानंतरचं कलम 16 शासकीय सेवेमध्ये नोकरी. या कलमा अन्वये शासकीय सेवेतील नोकरीमध्ये सर्वांना समान संधी देण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानंतर कलम 17, अस्पृश्यता नष्ट करणे. या कलमाच्या अंतर्गत अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही स्वरूपात तिचे आचरण करणे टाकाऊ व निषिद्ध ठरविण्यात आले आहे. यानंतरचं पुढचा कलम आपण पाहूया. कलम 46, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व दुर्बल घटकांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंबंध जे आहेत हे हितसंबंध जोपासणे. या कलमानुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अशा दुर्बल घटकांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन राज्य यथार्थपणे काळजीपूर्वक करेल. त्याचप्रमाणे ते सामाजिक अन्याय व विविध प्रकारचे शोषण यापासून अशा दुर्बल घटकांचे रक्षण करण्यास बांधील आहे. अशा पद्धतीने या कलमामध्ये ही माहिती आपल्याला आढळते. यानंतरचा कलम बघूया. कलम 30(1मध्ये शिक्षण संस्था स्थापन करणे. सर्व अल्पसंख्याक वर्ग, मग ते धार्मिक किंवा भाषिक असो, त्यांना त्यांच्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा अधिकार त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. यानंतर कलम 30(2, शैक्षणिक संस्थांना मदत देताना भेदभाव न करणे.
राज्य शैक्षणिक संस्थांना मदत देताना तो धर्म अथवा भाषा अशा निकषावर आधारित अल्पसंख्याक असलेल्या एखाद्या वर्गाच्या आधिपत्याखाली आहे या सबबीवर त्या संस्थेत अनुकूल होणार नाही अशा रीतीने भेदभाव करण्यात येणार नाही. यानंतर कलम 29(1), भाषा व संस्कृतीचे रक्षण. अल्पसंख्याक समुदाय भारताच्या कोणत्याही भागात अथवा केंद्रशासित प्रदेशात राहत असेल तरी त्यांची भाषा, संस्कृती यांचे जतन करण्याचे त्यांना अधिकार असतील. यानंतर कलम 29(2)मध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश. राज्य शासनाने चालविलेल्या अथवा राज्य शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या कोणत्याही शैक्षणिक संस्थेत धर्म, पंथ, जात, भाषा इत्यादी बाबतीत अल्पसंख्याकांना प्रवेश नाकारला जाणार नाही. अशा पद्धतीने या कलमामध्ये आपल्याला ही माहिती स्पष्ट करता येते. यानंतर कलम 350 अ, प्राथमिक स्तरावर मातृभाषा शिक्षणाला प्राधान्य दिलेले आहे. राज्य शासन आणि स्थानिक प्राधिकारी शैक्षणिक संस्थेतील प्राथमिक स्तरावर भाषिक अल्पसंख्याक समाजातील मुलांना त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण देण्याच्या आवश्यक त्या सोयी प्राप्त करून देण्यासाठी वचनबद्ध असतील. अशा सोयी सवलत मिळाव्या म्हणून राष्ट्रपती राज्य शासनास तशा प्रकारचे निर्देश देऊ शकतात. कलम 351, हिंदीचा प्रसार करणे. कलम 351मध्ये या तरतुदीमध्ये राज्याने आपले कर्तव्य समजून हिंदी भाषेचा प्रसार करावा. त्यामुळे राज्यातील सर्व घटकांना व विविध संस्कृतीच्या लोकांना त्यांचा योग्य वापर करता येतो. अशा पद्धतीने.